लोकसभा झाली, आता विधानसभेचं बिगुलही वाजलं. अगदी जागा वाटपापर्यंतच्या गोष्टी येऊन ठेपल्या आहेत. मात्र भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा जालना लोकसभा मतदारसंघातून झालेल्या पराभवाची चर्चा काही केल्या थांबतच नाहीये. याचं कारण आहे आगामी विधानसभा निवडणूक. आता रावसाहेब दानवे विधानसभा लढवणार का? तर नाही. मात्र रावसाहेब दानवे जरी विधानसभा लढवणार नसले तरी त्यांचा लोकसभेचा पेपर झाल्यानंतर आता त्यांचे चिरंजीव संतोष दानवे यांचा विधानसभेचा पेपर तोंडावर येऊन ठेपला आहे. आता साधारण लोकसभेवरूनच विधानसभेचा अंदाज बांधला जातो. त्यात रावसाहेब दानवे कधीही न फेल होणारे नेते यावेळी मात्र फेल झालेच. फेल झाले म्हणजे काय, तर त्यांना अगदी व्यवस्थित व्यूहरचना आखून दूर फेकलं गेलं. त्यांना अगदी व्यवस्थित व्यूहरचना आखून दूर केलं गेलं. त्यामुळं सलग पाच वेळा लोकसभा निवडणुकीत विजयी होणारे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा लोकसभा निवडणुकीत दणदणीत पराभव झाल्यानंतर भोकरदन विधानसभा मतदारसंघातून आमदार असलेले त्यांचे पुत्र संतोष यांच्यासाठी नवं आव्हान उभं राहिले आहे. कारण या मतदारसंघातून लोकसभेत काँग्रेसच्या कल्याण काळे यांना आठशे बासष्ट मतांची निसटती आघाडी मिळाली. याच आघाडीमुळे मविआचे नेते कार्यकर्त्यांचे मनोबल उंचावले असून याचा फायदा मविआच्या उमेदवारास होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. म्हणूनच लोकसभेतील जागा हातून गेल्यानंतर आता रावसाहेब दानवे यांना संतोष दानवे यांच्या विजयासाठी कुठल्या आव्हानांना तोंड द्यावं लागणार, हे सगळे आव्हानं पेलत संतोष दानवे विजयी होऊ शकतात का, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सुरुवातीलाच भोकरदन लोकसभेचा इतिहास जर बघितला तर रावसाहेब दानवे यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात या मतदारसंघातूनच झाली असं आपल्या लक्षात येतं. कारण लोकसभेत खासदार म्हणून निवडून जाण्यापूर्वी म्हणजेच काय तर एकोणीसशे नव्वद आणि पंच्याण्णवमध्ये भाजपकडून रावसाहेब दानवे यांनी भोकरदन विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. त्यानंतर दानवेंची केंद्रात वर्णी लागली आणि त्यांच्या जागी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भोकरदनमधून भाजपचे विठ्ठलराव सपकाळ हे आमदार म्हणून निवडून आले. परंतु त्यांच्या निधनामुळे या जागेवर दोन हजार तीन मध्ये पोटनिवडणूक पार पडली. त्या पोटनिवडणुकीत भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले चंद्रकांत दानवे निवडून आले. त्यानंतर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्येही चंद्रकांत दानवे राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आले. या तिन्ही निवडणुकीत त्यांचे मताधिक्य मात्र घटत गेले. दोन हजार तीन मध्ये सोळा हजार सहाशे शहात्तर तर दोन हजार चार मध्ये त्यांचं मताधिक्य तीन हजार एकशे एकोणीस एवढं होतं. दोन हजार नऊ मध्ये चंद्रकांत दानवे यांनी रावसाहेब दानवे यांच्या पत्नी निर्मलाताई यांच्या विरोधात निवडणूक जिंकली, परंतु त्यावेळी त्यांचे मताधिक्य एक हजार सहाशे एकोणचाळीस एवढंच राहिलं. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस मध्ये त्यांचे चिरंजीव संतोष दानवे यांना मतदारसंघातून रिंगणात उतरवले गेले. परिणामी चौदा आणि एकोणवीस या दोन्ही विधानसभा निवडणुकीत चंद्रकांत दानवे यांना संतोष दानवे यांच्याकडून पराभवाचा स्वीकार करावा लागला. या दोन्ही वेळेस रावसाहेब यांचे चिरंजीव संतोष दानवे यांनी मोठ्या मताधिक्यानं त्यांचा पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये चंद्रकांत दानवे यांचा सहा हजार सातशे पन्नास मतांनी तर दोन हजार एकोणवीस मध्ये बत्तीस हजार चारशे नव्वद मतांनी पराभव झाला होता. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी आघाडी घेतल्यानं मविआच्या नेत्यांमध्ये पुन्हा एकदा आत्मविश्वास निर्माण झाला असून तोच आत्मविश्वास संतोष दानवे यांच्यासाठी आव्हान ठरू शकतो.
खरं तर आठशे बासष्ट मतं ही काही एवढी मोठी आघाडी नाहीये, मात्र तीच आघाडी रावसाहेब दानवे यांच्या पराभवात भागीदारी करणारी ठरली. किंबहुना रावसाहेबांचा लोकसभेत पराभव झाल्यामुळे या मतदारसंघातील भाजपचा प्रभाव कमी झाल्याचं चित्र सध्या या मतदारसंघात जाणवत आहे. हे सगळं ओळखून महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीसाठी मात्र इथल्या जागेवरून रस्सीखेच सुरू झाली आहे. एकीकडे शेजारच्या सिल्लोड तालुक्यात महाविकास आघाडीकडे महायुतीला टक्कर देण्यासाठी तुल्यबळ उमेदवार नाही, तर दुसरीकडे भोकरदनमध्ये महाविकास आघाडीत इच्छुकांची भाऊगर्दी जमली आहे. विशेष म्हणजे काही इच्छुक उमेदवार यावेळेस चंद्रकांत दानवे यांना उमेदवारी का देऊ नये असं सांगत त्यांच्या मागील पाच निवडणुकांतील मतांची गोळाबेरीज मांडत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष सुरेखा लहाने यांनी भर मेळाव्यात उमेदवारीवर दावा केला, तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख हेही या जागेसाठी आग्रही आहेत. आघाडीत परंपरेनुसार जिल्ह्यातील जालना आणि परतूर हे दोन विधानसभा मतदारसंघ येतात. जिल्ह्यातील जालना आणि परतूर हे दोन विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे आहेत, त्यामुळं हाही मतदारसंघ यंदा काँग्रेसला सोडण्यात यावा असा दावा करण्यात येत आहे. पण या सगळ्यात अजून एक ट्विस्ट आहे, म्हणूनच आता आपण संतोष दानवे यांच्यावर येऊयात. आतापर्यंत हे अगदी स्पष्ट झालंय की दानवे यांना पाडण्यात सगळ्यात मोठा हात हा अब्दुल सत्तार यांचा आहे. अब्दुल सत्तार यांनी स्वतः वृत्तवाहिन्यांशी बोलताना आम्ही कल्याण काळे यांना मदत केल्याची कबुली दिली. यावेळेस लोकसभेचा निकाल समोर आला त्यावेळी दानवेंना अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघातून सगळ्यात जास्त पिछाडी मिळाल्याचं चित्र समोर आलं. महत्त्वाची बाब म्हणजे दानवे यांच्या खासदारकीच्या पाचही टर्ममध्ये सिल्लोड आणि सोयगावमधून सातत्याने त्यांना मताधिक्य मिळत होतं. यावेळी मात्र सत्तार यांनी वेगळीच भूमिका घेतल्याचं दिसून आलं. किंबहुना दानवे या मतदारसंघातून सत्तावीस हजार सातशे एकोणसाठ मतांनी मागं असल्याचं निकालातून स्पष्ट झालं. या मतदारसंघात काँग्रेसचे कल्याण काळे यांना एक लाख एक हजार सदोतीस एवढी मतं मिळाली, तर रावसाहेब दानवे यांना त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मतांवर समाधान मानावं लागलं. विशेष म्हणजे या बाबतीत अब्दुल सत्तार यांनी कबुलीनामा देताना माझे कार्यकर्ते दानवेवर नाराज असल्याचं सांगितलं. मी सतरा सभा घेतल्या तरीही माझ्या कार्यकर्त्यांनी कल्याण काळे यांचंच काम केल्याचं सत्तार यांनी सांगितलं. आता हा विषय लोकसभेपुरता संपला असता तरी त्याचा शेवट मात्र झालेला नाहीये, कारण रावसाहेब दानवेंनंतर आता संतोष दानवे यांना देखील भोकरदन मतदारसंघातूनच पाडण्याचं षडयंत्र रचलं जात असल्याची चर्चा सध्या या मतदारसंघात सुरू आहे. कारण सोपं आहे, दानवे पडले याचं मुख्य कारण होतं सत्तार. मग दानवे आता सत्तार यांचं काम करणार नाहीत. त्यात सिल्लोड सोयगाव मतदारसंघात दानवे यांचा जेवढा सं त्यात सिल्लोड आणि सोयगाव मतदारसंघात दानवे यांचा तेवढा जनसंपर्कही नाही. त्यामुळं सत्तार यांच्या विरोधात प्रचार करूनही त्यांचं कितपत नुकसान सत्तार यांना होईल सांगता येत नाही. मात्र सत्तार यांचा भोकरदनमध्ये चांगला जनसंपर्क आहे. मध्यंतरी या मतदारसंघात सत्तार यांच्या मुलाला उमेदवारी मिळवून देणार असल्याच्या दबक्या आवाजात चर्चा सुरू होत्या. आता या चर्चांमध्ये कितपत तथ्य आहे हे येत्या काळात स्पष्ट होईलच. मात्र संतोष दानवे हे विद्यमान आमदार आहेत, शिवाय दोन वेळा ते मोठ्या मताधिक्यानं निवडून देखील आले आहेत. किंबहुना हा भाजपचा मतदारसंघ असून शिंदे इथं हस्तक्षेप करणार नाहीत. त्यात अब्दुल सत्तार यांनी या गोष्टीसाठी बंडाचा विचार केला तर त्यांचं तिकीटही आहे. त्यामुळं सत्तार सध्या तरी असं काही पाऊल उचलणार नाहीत असं दिसतंय. मात्र रावसाहेब दानवे पडल्यानंतर चंद्रकांत दानवे यांच्या विजयाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत, कारण यावेळी महाविकास आघाडीत चंद्रकांत दानवे यांना Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचं देखील मतदान मिळेल.
जे आजपर्यंत युतीकडे वळत होतं. याचाच फायदा चंद्रकांत दानवे यांना होऊ शकतो. असं असलं तरी संतोष दानवे यांच्या विजयासाठी रावसाहेब दानवे असं असलं तरी संतोष दानवे यांच्या विजयासाठी रावसाहेब दानवे सक्रियपणे प्रचारात सहभागी होतील हे मात्र नक्की. त्यामुळे संतोष दानवे यांना रावसाहेब दानवे यांचं मोठं पाठबळ लाभणार आहे. एकंदरीतच रावसाहेब दानवे यांच्या पराभवानंतर सगळ्यांचंच लक्ष आता भोकरदन विधानसभा निवडणुकीवर लागलं आहे. अब्दुल सत्तार यांनी दानवेंच्या विरोधात केलेल्या प्रचाराची कबुली दिल्यानंतर या मतदारसंघाकडे सर्वांचेच डोळे विस्फारले गेले आहेत. त्यामुळं नक्कीच या मतदारसंघातील निवडणुकीला यावेळी वेगळा राजकीय रंग चढणार हे मात्र निश्चित. कसा असेल तो रंग, लोकसभेतील पराभवाचा वचपा दानवे विधानसभेत काढणार का, हे सगळं आपल्याला येत्या काळात स्पष्ट होणारच आहे. पण त्याआधी तुमच्या मते लोकसभेप्रमाणेच भोकरदनच्या विधानसभेत सत्ता परिवर्तन होणार का हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.